आज खासदार साहेब सकाळपासून बार्शी तालुक्यात आलेले आहेत आणि सकाळपासून खासदार साहेब, तहसीलदार साहेब, मी आज या ठिकाणी उपस्थित, उमेश बापू, आमचे कृषी अधिकारी कोयले, मकरंद मालक, निरंजन, सुभाष शेळके भाऊ, आमचे एम एस सी बीचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर मगर साहेब, पोलीस स्टेशनचे गावडे साहेब, त्याच्यानंतर लोखंडे सर, नागेश अक्कलकोटे आले आहेत, भास्कर काशीद आहेत, श्रीमंत तात्या थोरात आहेत. हे आम्ही सगळे सकाळपासून वेगवेगळ्या गावात जाऊन परिस्थितीची पाहणी करतोय आणि पाऊस सातत्यानं कमी जास्त कमी जास्त चालूच आहे आणि आपली तालुक्यातली सगळीच्या सगळी मंडळं ही अतिवृष्टीच्या निकषात बसलेली आहे. दोन मंडळं राहिली होती ती सुद्धा कालच्या पावसामुळं त्या त्याच्यात बसलेली आहे आणि त्यामुळं शासनाकडं आता रिपोर्ट आपला प्रशासनामार्फत जाईल, पण एकूण एक पेरलेलं कुठलंही पीक आता येण्याची अवस्था नाही. त्याच्यामुळं शंभर टक्के झालेला पेरा, मग ती सोयाबीन असो, इतर कुठलं पीक असो किंवा बागा असो, द्राक्षाच्या बागेत सुद्धा पाणी अजून एक चार आठ दिवस निघत नाही. त्याचं कारण पाणी केव्हा रानातलं बाहेर निघतं, ज्यावेळेस वड्याचा आणि नदीचा फ्लो कमी असतो त्यावेळेस. इथं नद्या भरभरून व्हायला लागल्यात, ओढे भरभरून, त्यामुळं रानात असलेल्या पाण्याला बाहेर यायला वाट नाही. त्याच्यामुळं ते सगळ्या मुळ्या बिळ्या कुजून त्याचं वजवाटुळं झालेलं आहे आणि त्यामुळं शासनाकडं आमची प्रतिनिधी म्हणून मागणी आहे की साडे सतरा हजार, बरोबर आहे का, सतरा हजार हेक्टरी हा पूर्वीचा नियम आहे, किमान तो तरी लावला पाहिजे.
सतरा हजार सतरा हजार नाही नाही साहेब, पूर्वीचा तेरा हजार सहाशे आहे पूर्वीचा पूर्वीचा.
आणि हा सतरा हजार
आता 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 जी करायला लागली ती आठ हजार पाचशे न करायला लागली
आठ हजार पाच पाचशे, पण तेरा हजार आधीचा होता, दिलं होतं.
हेक्टरी. तेरा हजार सहाशे न दिलं तर ते
आणि नुकसान पाहता अतिशय वाईट अशी परिस्थिती आहे आणि अशा तुटपुंज्या मदतीमुळं सुद्धा नुकसान भरून येईल असं माझं तर मत नाहीच आहे, कुणाचंही नाही. पण निदान आधार म्हणून या अन्नदात्याला मदत ही भरघोस शासनाने केली पाहिजे. बागा असो, खरीप पीक असो, भुसार पीक असो, आणि नदी शेजारची जी जमिनी आहे त्या पूर्ण खरडून गेलेल्या आहेत.
करडून गेले.
तिथं माझ्या कल्पनेप्रमाणे आता नदी, ओढे ह्यांनी पात्र सोडलेलं आहे. धोक्याची पातळी सुद्धा ओलांडलेली आहे. बार्शी तालुक्यात असं अतिवृष्टी कधीच झालेली नाही. मी आता माझं वय पंच्याहत्तर आहे, मला कळतंय त्या सहाव्या वर्षापासून मी कधी असला पाऊस पाहिलेला नाही. त्यामुळं योग्य ती अशी नुकसान भरपाई जेणेकरून शेतकरी परत या संकटातनं नीट उभा राहील अशी द्यावी, अशी माझी आपल्या मार्फत.